नमस्कार, मी Ashvin Deshpande. atmabhan चॅनलमध्ये आपणा सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत जरूर पहा. आत्तापर्यंत atmabhan चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. शेअर, कॉमेंट, लाईक जरूर करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो जो बाजूचा बेल आयकन आहे तो जरूर प्रेस करा, म्हणजे आमचे सर्व नोटिफिकेशन्स तुम्हाला अगोदर पोहोचतील. आजचा जो विषय मी घेणार आहे तो विषय आहे जागृत मनाचा खरा आविष्कार कसा करावा. जागृत मन हे जर का आपण लेबल लावलं तर तत्क्षणी दुसरं मनाचं लेबल बाहेर येतं, ते म्हणजे निद्रिस्त मन. हो की नाही? निद्रिस्त मन, अचेतन मन, बेशुद्ध मन, मूर्छित अवस्थेतलं मन, या सगळ्या मनाला एकाच नावाने आपण ओळखूया, ते म्हणजे अचेतन मन. आणि जेव्हा आपण या पृथ्वी तलावर राहतो आहोत, या पृथ्वी तलावर खरं आवाहन म्हणजे जागृत मनाच्या साहाय्याने जीवनाला सातत्याने जागृतावस्थेत ठेवणं. जागृत मन आपल्याला उपलब्ध आपोआप होत नाही, जसं सुप्त मन उपलब्ध होतं, हे लक्षात ठेवा. हा, जागृत मनाला आपल्याला प्रयत्नपूर्वक जागृत करून आपल्यासोबत वर्तमानात ठेवत ठेवत त्या जागृत मनाच्या साहाय्याने वर्तमानाचा आनंद लुटत लुटत आपलं आयुष्य घालवण्याची विशेष कला किंवा विशेष कौशल्य संपादन करावं लागतं. जागृत मन म्हणजे तुमचं जे मन आहे ते दहा दिशांनी येणाऱ्या माहिती करता सजग आहे. ती जी आलेली माहिती आहे त्या माहितीला अंतःकरणापर्यंत पंचेंद्रिय ज्ञानेंद्रियांनी पोचवल्यानंतर त्या माहितीचं पुरेसं परीक्षण आणि निरीक्षण करण्याची जबाबदारी जागृत मनाचीच आहे. आणि मग तुलना करून ज्यावेळी अंतिम निर्णयापर्यंत जागृत मन पोहोचतं, ती संपूर्ण जागृत मनाची कार्यप्रणाली ही तुम्ही अत्यंत अलर्ट अवस्थेत, सतर्क अवस्थेत मनाच्या साहाय्याने बुद्धी आणि शरीराचं आणि आलेल्या माहितीचं संचालन करत आहात, हे अध्याहृत आहे.
जागृत मन अत्यंत भावना प्रधान असतं. जागृत मन आपलं सुप्त म्हणजे अचेतन मन आणि चेतन मन दोघांचाही खरा मालक असतो. जागृत मन आपल्याला त्याच भावना प्रधान मनस्थितीला ताब्यात आणण्यासाठी मदत पण करतो. जागृत मन निर्णयाचा खरा शिलेदार सेनापती असतो. जागृत मन आपल्याला खऱ्या अर्थाने आपलं नशीब घडवण्यासाठी मदत करत असतं. जागृत मनाने केलेल्या श्वासामुळे आपली तब्येत छान राहते, ज्याला प्राणायाम असं नाव दिलं गेलेलं आहे. जागृत मनाच्या साहाय्याने मन चित्त एकाग्र करून एखाद्या विचारावर किंवा निर्विचार अवस्थेत जाणं म्हणजे ध्यान होय, ही पण गोष्ट लक्षात ठेवा. जागृत मन ज्यावेळेस खऱ्या अर्थाने एका न्यायाधीशाच्या निस्पृह जागेवर जाऊन बसेल त्यावेळेस जीवनाकडे साक्षीभाव उत्पन्न झाला बघण्याचा असं म्हणायला हरकत नाही. जागृत मन आपल्याला अजून एक अतिशय मोठी शक्ती देतं, ते म्हणजे आपल्या मनातल्या ज्या कुठल्या छटा भावभावनांच्या उत्पन्न होतात त्याला पुन्हा एकदा ब्लॅक अँड व्हाईटमध्ये अर्थात स्पष्टपणे आपल्याला दाखवू शकतं. जागृत मनाने अचेतन मनाच्या स्मृतिपटलांवर असलेल्या कुठल्या स्मृती वापरायच्या, कुठल्या उपयुक्त आहेत आणि कुठल्या जास्तीत जास्त कामाच्या आहेत हा निवाडाही करायचा आहे. जागृत मन आपल्या सगळ्यांना अतिंद्रिय शक्ती उत्पन्न करून देऊ शकतं. त्याचप्रमाणे एक समष्टी चेतन मन अर्थात पूर्ण संस्कृतीमध्ये ज्या आपण लहानाचे मोठे होत आहोत त्या समूहाची चेतना या चेतन मनाला उपलब्ध असते. तिथेही काटेकोर चांगल्या गोष्टी घ्यायच्या की वाईट गोष्टी घ्यायच्या याचा निवाडा करण्यासाठी जागृत मनच लागतं. आणि तुम्ही ऐकलं असेल ब्रह्म चैतन्य अमुक अमुक महाराज, तमुक तमुक महाराज, तर ते ब्रह्म चेतन मन जे आहे हे या विश्वात घडणाऱ्या, या ब्रह्मांडात घडणाऱ्या सगळ्या स्थित्यंतरांच्या बाबतीत जर का आपण सजग असलो तर आपल्याला माहिती पुरवल्याशिवाय राहत नाही.
त्याचप्रमाणे या जागृत मनाला आपल्या ताब्यात घेत प्रत्येक क्षणाला जर का आपण जगायला सुरुवात केली तर जगणं खूप अवघड होईल बरं का. त्याच्यामुळे असा क्लेम अजिबात करायचा नाही की ट्वेंटी फोर बाय सेवन, चोवीस तास मी जागृत राहील किंवा जागृत मनाच्या साह्याने काम करेन. अचेतन मनाची अगाध शक्ती, त्यामधल्या अंतर इंद्रियांची शक्ती, अचेतन मनातल्या आपल्या सगळ्या स्मृती, आनंद असो दुःख असो, याचं वेळ प्रसंगी काय शक्तीमध्ये रूपांतर करायचं आणि केव्हा त्याला शिवस्वरूप द्यायचं हे ठरवण्याची आपली जर का जागृत मनाची कुवत असेल तर पंच्याण्णव ते अठ्ठ्याण्णव टक्के वेळेस अचेतन मनाच्या साह्याने कार्य करायला हरकत नाही, पण दोन ते पाच टक्के किमान जागृत मनाला जागृत केल्याशिवाय राहू नका. बेशुद्धीमध्ये जगू नका, मूर्छितावस्थेत जगू नका. जागृत मन तुमचं नशीब बनवायला आतुर आहे, ते तुमची वाट पाहतंय. तुम्ही केव्हा एकदा जागे होता आणि त्या जागृत मनाला मालकी हक्क प्रस्थापित करत आदेश देता, हे ते वाट पाहतंय. लवकरात लवकर कृती करा.